हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग इतका भन्नाट, इतका भन्नाट की तुम्हाला खूप आवडणार आहे. तर बघा, इथे आम्ही गाडी पार्किंग करतो आहे. हे तुम्हाला समजलं असेल, शनिवार वाडा आजचा ब्लॉग आहे. शनिवार वाडा तुम्ही घरी घरी बसून बघू शकता शनिवार वाडा. हे बघा, त्या शनिवार वाड्याच्या पुढची बाजू आहे. हा आहे मेन दरवाजा. तिकिटासाठी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप अशी गर्दी आहे. कशी बशी आम्ही तिकीटं काढले आणि आतमध्ये एंटर केले. खूप छान आहे असं, एकदम असं हिरवं हिरवं गार आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये आम्ही गेलेलो आहे. खूप छान असं वाटतं बघायला. इथे बघा, ते पहिली जुन्या पेशवाईतले म्हणजे जेवण करण्यासाठी तिथे बसत होते. हे इकडं खूप असे छोटे छोटे इथे नोकरांसाठी पाणी वगैरे साठवण्यासाठी ते आहे. तिथे बोर्ड वगैरे लावलेले आहेत. ही खूप जुनी इमारत. हा नारायण दरवाजा आहे मेन महत्त्वाचं, तुम्हाला माहिती असेल इतिहासामध्ये. हे आहे गडाच्या साईडची बाजू आहे. इकडे आम्ही वरती गेलेलो आहे. इथे कसं हे बघा, हे झाड, हे इथे गडाच्या वरती बुरुज आहेत. हा पूर्ण असा. तर मित्रांनो, आम्ही घरी आलेलो आहे आणि कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. तुम्ही गेला होता का शनिवार वाड्याला भेटायला? चला, पुढचा ब्लॉग पण भन्नाट होणार आहे. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Bye. Thank you.